अधिक उत्पादन देणाऱ्या, हवामानाशी जुळवून घेणाऱ्या आणि जैवसंवर्धनयुक्त 109 वाणांचं लोकार्पण आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. नवी दिल्लीतल्या भारतीय कृषी संशोधन संस्थेमध्ये होणाऱ्या या कार्यक्रमात 61 पिकांच्या 109 जातींचं लोकार्पण होणार असून यात 34 शेतपिकं आणि 27 बागायती पिकांचा समावेश आहे. शेतपिकांमध्ये भरडधान्य, गवत वर्गातील पिके, तेलबिया, कडधान्य, ऊस, कापूस, तंतुमय पिके, चांगले उत्पादन देणाऱ्या इतर पिकांसह विविध तृणधान्यांची बियाणं आहेत. बागायती पिकांमध्ये विविध प्रकारची फळे, भाज्या, लागवडीची पिके, कंदवर्गातील पिके, मसाले, फुले आणि औषधी वनस्पती आहेत. शेतकऱ्यांच्या उत्पादन आणि उत्पादनात वाढ व्हावी यासाठी उद्योजकतेचे नवे मार्ग खुले व्हावेत, त्यासाठी सरकार अनेक पावलं उचलत आहे. अधिक उत्पादन देणाऱ्या 109 वाणांचं लोकार्पण हे त्या दिशेनं टाकलेलं आणखी एक पाऊल आहे. या कार्यक्रमात पंतप्रधान शेतकरी आणि शास्त्रज्ञांशी संवादही साधणार आहेत.